Police station Mahagaon हद्दीतील मौजे अंबोडा येथील धारदार शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 3 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन दराटी हद्दीतील मौजे अंबडापूर, तालुका उमरखेड येथील इसम नामे अन्सार खान रऊफ खान यांच्या ताब्यात लोखंडी तलवार असून सदरची तलवार तो त्याच्या घरात ठेवलेली आहे. तसेच तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने लोखंडी धारदार तलवार बाळगून आहे, असे मुखबिराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने नमूद खालील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासह मौजे आंबोडा येथे जाऊन कौशल्यपूर्ण विचारपूस करून पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्याच्या घरातून एक धारदार पाते असलेली लोखंडी तलवार किंमत 2000 रुपये मिळून आल्याने ती जप्त करून ताब्यात घेऊन इसम नामे अन्सार खान रऊफ खान, वय 24 वर्ष, राहणार अंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे कलम 4, 25 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिर्रामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस शिपाई राजेश राठोड, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.